हॅलो, हाय, नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? मजेत आहात का? मजेतच असाल. मी स्वाती तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आणि आज आहे गुढीपाडव्याचा सण, तर आज त्याच्यासाठी मी पूर्ण व्हिडिओ बनवत आहे. तर सर्वात पहिल्यांदा तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप मनापासून हार्दिक अशा शुभेच्छा. सर्वांना गुढीपाडव्याचा दिवस आणि नवीन वर्षाच्याही खूप खूप हार्दिक शुभेच्छा. नवीन हे जे नवीन वर्ष आहे ते सर्वांना सुखाचं, आनंदाचं, समृद्धीचं, आरोग्याचं जावं ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. आणि चला तर आजचा व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा, ही छान अशा देवाची पूजा केलेली आहे. बराच वेळ झाला पूजा करून, व्हिडिओ व्हिडिओला जरा उशिराच सुरुवात केली आहे. अशी स्वामींची छान अशी पूजा झाली आहे, देवबाप्पांची सगळ्या पूजा झाली आहे. साधी सिंपल अशी रांगोळी काढली होती बघा. आणि तर अशा पद्धतीने अगदी साधी सिंपल रांगोळी काढली होती, कारण शरू एवढा रडत होता ना सकाळी सकाळी, काय माहिती आज तो खूप रडायला लागलेला आहे आणि खूप त्रास देत होता, त्यामुळे मी गडबडीत रांगोळी काढली साधी आपली. आणि पटकन आधी नाश्त्याला बनवून घेतलं काहीतरी, म्हणजे त्याला नाश्त्याला भरवलं म्हणजे कसं निवांत होऊन जातं. तर आता माझ्या पुरणपोळीच्या स्वयंपाकाची गडबड आहे, तर तीच तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये दिसेल. आणि आज काय दिवसभर घडतंय ते पूर्ण तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत पाहालच. तर चला, कॅमेरा फिरवला की बरोबर लाईट पूर्ण येते. थांबा एक मिनिट, मला बघू देत कुठे छान येते. ओके, तर इथं ठीक येतोय कॅमेरा. तर चला मग आजचा व्हिडिओ पूर्ण बघत राहा. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा जो व्हिडिओ बनवला आहे तो मी मोबाईल आणल्यानंतरचा व्हिडिओ आहे. आणि कसा वाटतो मला कॅमेरामध्ये नक्की सांगा. मोबाईलचा कॅमेरा चांगला वाटतोय का तुम्हाला? आणि क्लिअरिटी वगैरे मला वाटतं छान आहे आता मोबाईलची. आणि कशी वाटते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मोबाईलचे व्हिडिओ तुम्हाला पुढे येणारच आहेत, तर ते पण तुम्हाला बघायला मिळतीलच. आणि पूर्ण व्हिडिओ बघत राहा.
तर चला आता वेळ झालेला आहे आणि शरूचे बाबा शरू थोडंसं बाहेर गेलेले आहेत, तोपर्यंत मी थोडीशी माझ्या कामांची पूर्वतयारी म्हणून करून घेते. तर आता इथे गूळ चिरून घेते. मी गूळ खिसून घेत नाही बरं का, मी असंच कापून घेते गूळ सुरीने. आणि तुमच्यासोबत एक गोष्ट शेअर करायची, ती म्हणजे ना मी गुढी उभा केलेली नाही आहे. मेन म्हणजे जशी मी अजून बाहेर पडले ना तशी मी इकडं तिकडं आम्ही जिकडं तिकडं शिफ्ट होते, त्यामुळे अजून गुढी कधी मी उभारलेली नाही आहे. पण बघूयात आता नेक्स्ट इयर आम्ही कुठे असेल काही माहिती नाही, पण पुढच्या वर्षीपासून मला गुढी उभा करायची आहे. पण इकडे असं बाहेर आपण कशी गॅलरीमध्ये किंवा बाहेर अशी गुढी उभा करतो तशी तर मी गुढी उभारलेली कुणाचीच बघितलेली नाही. पण आपण घर घरच्या घरी म्हणतात ना छोटीशी गुढी उभा करतात बघा, तर त्या पद्धतीची तर मला गुढी उभा करायची आहे पुढच्या वर्षीपासून. तर त्याची तयारी मी आधीपासूनच करणार आहे. आणि कसं आहे आता पुढच्या वर्षीपासून शरूला पण कळायला लागेल, तर आपल्या इकडचे सण ते पण असतात, ते सगळं मुलांना माहिती असायला पाहिजे.
त्याच्यामुळं बघूयात, मी पुढच्या वर्षीपासून त्याची तयारी आधीपासूनच करणार आहे. आणि आता झालंय काय की मला या गुढीनिमित्त मस्त पोळ्याचा स्वयंपाक वगैरे सगळं करते, पण गुढीपाडव्याचे मला लहानपणीचे क्षण माझे बरोबर आठवले की गुढीपाडव्याची मज्जा खरं लहान कुठल्या पण सणाची असू देत, मजा ही लहानपणी खूप असायची. म्हणजे गुढीपाडव्याच्या वेळेस तर माझं काय व्हायचं माहिती आहे, सगळ्यात पहिल्यांदा गुढी आपली उभारली पाहिजे म्हणून पहिल्यांदा तो बांबू साफ करायला आमच्या पप्पांना मदत करायची मी, धुवायचा ते बांधायला मदत करायची आणि सगळ्यात लवकर गुढी आपली उभारली पाहिजे ह्याच्यासाठी धडपड असायची. आणि गुढी उभारली रे उभारली की लगेच परत गच्चीवर जाणार आणि बघायचं की कोणाकोणाची गुढी उभारली आहे, कुणाची सगळ्यात उंच गुढी आहे, आणि ते पण महत्त्वाचं असायचं बरं का. परत त्या गुढीला हार कसला घातलाय कुणी, हार नंतर परत कुणाची साडी छान आहे, तर ह्या सगळ्या गमती जमती मला ह्या गुढीपाडव्याच्या निमित्तानं खूप आठवल्या आणि तेवढी मजा लहानपणीच खूप जास्त असायची. बरोबर आहे ना? तुमच्या काही गुढीपाडव्याच्या लहानपणीच्या आठवणी असतील ना तर त्या मला नक्की कमेंट करून सांगा. तर चला, माझी ती पुरणाची डाळ शिजते, मी पुढच्या तयारीची पण पटपट करून घेते सगळं.
पुरणपोळ्या खायच्या आम्हीच करून द्यायचं वाटण. काय देवा रे देवा, हे देवा देवा रे देवा.
मग काय बिघडतं, हेल्प असते ती, हेल्प करते म्हणून तुम्ही आहे ना.
हो, हेल्प करते मला.
थांबा, वाटू नका, ह्याच्यातच घ्यायचं डायरेक्ट. त्याला पुरण आधीच खूप आवडतं खायला. हो वाव, अजून द्या अजून द्या म्हणते ते ना.
थोडंसं दे की त्याला काढून, नको नाही तर पोटात दुखेल परत.
तू घालून द्यायचं, तू घातले तेच मी शिजतो ना,
अहं?
माझ्या हाताला पडतोय त्याचं काय. अरे तुझं खुशी खुशी होते तुला.
आणि ह्याच्यातच काढू का?
त्यात त्यात गरम आहे म्हणून दिलं नाही,
अरे बा, पुरण काढायचं असतं म्हणजे चांगलं असतं पुरण.
चांगलं असतं म्हणून.
चमचा दे की. थांब थांब देतो, बाजल गरम आहे ती.
हा, पुरणपोळी केल्यावर खायचं सगळं झालं तयार, आता मी पुरणपोळीच लाटणार आहे, समजलं?
आवाज ना की ग, होतंय का नक्की?
गरम आहे ना, हो, उचलायचं असतं, खाली बघायचं होते. <laughs> आवाज येईना पाहिजे, करा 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 आवाज सवय लागली ना. व्यवस्थित नाही बसलं की तसा आवाज येतो. अरे देऊया ना, किती गडबडती तुझी बाळा, जास्त नाही खायचं.
पोटात दुखतं बा.
नाही दुखत म्हणलं की दुखतं, नाही काय दुखत, काय नाही, एवढं पण जास्त खायचं नाही फक्त.
हो ग.
मी पुरणपोळी करून देते तुला. लगेच तोंड बंद होतंय. तोंडात घातलं की तोंडात घातलं की तोंड बंद, तोंडातलं संपलं की मग बाबा आ आरडाओरडा चालू. आता बघ मी रडवणार तुला, बघ कांदा चिरते मी, थांब जरा, दोघांना पण डोळ्यातनं पाणी येते बघ आता.
दर वरडू नको फक्त. किरी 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 करते नुसती. दिवसभर असंच असतं का तुमचं घरात?
तुम्हाला वाटतं एवढी बा ए ना बारकं लहान मुलं असताना पण घरात शांतता पाहिजे असं होतं का?
हा मग जरा शांतता ठेवायची असती.
ए आपली भुजी खायचंय, कोण खाणार आहे भुजी? मुन्ना.
ए बा थांब, मला पुरण करू दे. मला भूक लागली आहे, पुरण खायचे बाबा.
अगो बाई, आता तरी काही वेळापूर्वी बाबाला काही खायचं नव्हतं.
पुरण खायचं नाही ग मला.
तर लागते मागे, चल द्यायचं मागे
सर सर इकडे ये, इकडे.
मार, मला जागा करतो तोंडावर मारून, तोंडावर मारून जागा करते. मम्मा मम्मा
ए इथे ठेवले होय होय ग, द्यायला येत नव्हती का ग कॉटन त्याला?
मला कुठं मागितलं? हा त्याने बोट करत होता पण काय करतो मला काय नाही. ए माझी पोळी फुगली ग फुगली, पोळी कशी फुगली बघा. हा ही पुरणपोळी माझी फुगलेली आहे. वा सुग्रण सुग्रण म्हणा मला, सुग्रण <laughs> आहे ना सुग्रण?
हो.
मग किती सुंदर.
आणि मऊ लुसलुशीत झालं बरं का पोळ्या आजच्या. आता माझा स्वयंपाक वगैरे सगळं झालेलं आहे.
हो, खूप छान.
आणि पुरणपोळीचा स्वयंपाक म्हणजे थोडासा मला वेळ लागतो, कारण नेहमीच्या हातचा स्वयंपाक नसतो आपला. सगळं सामान आणलं, आता पहिल्यांदा म्हटलं देवाला नैवेद्य दाखवायचा, तोपर्यंत शरूची बघा गडबड किती चालली आहे. असं काहीतरी आणलं ना की त्याची एवढी गडबड असते ना की त्याला पहिल्यांदा सगळं बघायचं असतं की काय आहे काय नाही, सगळं एक्साइटमेंट असते त्याची. काय ए कुरकुरी पोळी खायची आपण, हे नाही खायचं. द्यायचं द्यायचं, थांब थांब, द्यायचं द्यायचं. अरे त्याची गडबड बघा की, त्याची गडबड बघा. हा, थांब तुला देते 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 डिशमध्ये देते. चल ये इकडे इकडे. बघितलं का?
बस का?
हम्म करा की, तुम्हाला काय अडचण आहे का?
हो.
पोळी वाढतीये नवरोबांना, तू ठेवू दे की जरा चांगलं. आमच्या यांचं असं आहे ना की त्यांना मोबाईल घेऊन शूट जरी करायला लावला तरी पण खूप कंटाळा येतो आणि काय शूटिंग करायचं म्हणजे त्यांना नकोच वाटतं, काही नाही. पण आता काय करायचं, काय वेळेस ऑप्शन नसतो की त्यावेळेला कोणीतरी शूट करायला लागतं. फक्त स्टँडवर मोबाईल लावून शूट करणं बरोबर दिसत नाही. काय वेळेस असं मोबाईल हातामध्ये येऊन जे शूट करतं ना ते त्याचं एक व्हिज्युअल वेगळं राहतं, त्याच्यामुळे त्यांच्या मागं लागावं लागतं थोडंसं. आणि चला आता मी नैवेद्याचं ताट भरलं आहे आणि त्यानंतर आमच्या आहोंचं ताट भरणार आहे. हे नैवेद्याला दाखवल्यानंतर मग त्यांना पण मिळणार आहे हेच ताट. तर चला आता मस्तपैकी जेवण करतो. चला तर मस्तपैकी जेवण झालेलं आहे आणि जेवण झाल्यानंतर काय आहे, कसला मूड आहे <laughs> एवढा पोळ्यांचा आळस आलाय ना बघा इकडं, तर पोळ्यांचा आळस चालू झालाय, चालूच झालाय. आम्हाला गुंगी झाली आहे की नाही, है ना? आली ना झोप? एवढा पोळ्यांचा आळस आला आता. आणि इकडं ह्यांची चालू झाली मॅच. मॅच चालू असल्यामुळे यांना तर काय झोप येणार नाही.
नाही नाही, जायचं झोपायला.
<laughs> झोपणार आहे, झोपणार आहेत.
काय चाललंय तर.
मस्तपैकी पोळ्या खाल्ल्यात खूप दिवसांनी. मागे होळीला पण करायच्या होत्या, पण होळीला काय केलं नाही, त्यांची तब्येत बरोबर नव्हती म्हणून. तर आता छान पोळ्या खाऊन झालेल्या आहेत. याची बडबड बघा, कशी चालली बडबड? नाही करत तू बडबड? जय सद्गुरू करून दाखव. जय सद्गुरू. बाय कर, बाय कर ना. हा बाय करून दाखव. नाही म्हणते नाही. मुडी आहे लय आमचं काम, एवढं मुडी काम आहे ना की तसं मूड असेल तरच देणार, नाही तर मग लय कटकट. चला मग आजचा व्हिडिओ पूर्ण बघितला असेल तर कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कॅमेरा तुम्हाला आता कसा वाटतोय तो पण मग कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया उद्याच्या पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत, नवीन कंटेंटसोबत. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ असेच बघत राहा. चला बाय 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 <laughs> बाय.